नमस्कार मित्रांनो, महायुती फुटली. नवी मुंबईत शिवसेना एकटा चलोचा नारा सुरू झालेला आहे. अमरावतीमध्ये भाजप स्वबळावर लढणार आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti YouTube channel. महाराष्ट्रातील महानगरपालिका निवडणुका सप्टेंबर अथवा ऑक्टोबरमध्ये होण्याची शक्यता आहे, कारण सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. कोर्टाच्या आदेशानंतर राजकीय पक्षाने निवडणुकीची तयारी जोरात सुरू केली आहे. सत्ताधारी महायुती भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट एकत्रितपणे निवडणुका लढवणार असल्याचे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. पण काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होऊ शकतात. मुख्यमंत्र्यांनी तयारीवर जोर दिला आहे, तर शिवसेनेने रणनीती आखली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीत एकमेकांसमोर उभे लढण्याची शक्यता आहे. नवी मुंबई आणि अमरावती या दोन्ही ठिकाणी भाजप आणि शिवसेनेकडून स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी नवी मुंबईत स्वबळावर लढण्याचे संकेत दिले, तर दुसरीकडे भाजपचे माजी खासदार नवनीत राणा यांनी अमरावतीत महापालिकामध्ये भाजप स्वबळावर लढणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे महापालिका निवडणुकीत महायुती एकमेकांसमोर उभे राहणार असल्याचे चित्र दिसत आहे. नवी मुंबईमध्ये शिवसेना एकटा चलो रे नारा याकडे आपण थोडं लक्ष देऊया. नवी मुंबईत महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याचे संकेत शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांनी दिले आहेत. तुम्ही आमच्या सोबत आलात तर युती म्हणून निवडणूक लढवू, नाहीतर तुम्ही स्वबळाची भाषा केली तर आम्ही सुद्धा स्वतंत्रपणे भगवा फडकण्याचे सज्ज आहोत, असा इशारा खासदार नरेश म्हस्के यांनी भाजपला दिला आहे. नवी मुंबईत फक्त दिसायलाच ताजमहल आहेत, पण प्रत्यक्ष अनेक समस्या आहेत, असा टोला सुद्धा नरेश म्हस्के यांनी गणेश नाईक यांना लावला आहे. युवा सेनेत जाहीर मेळाव्यात खासदार नरेश म्हस्के यांनी आपली भूमिका व्यक्त केली आहे. यानंतर बघणार आहोत आपण अमरावतीत भाजपचा स्वबळाचा नारा याकडे थोडंसं लक्ष देऊया. भाजप नेते नवनीत राणा यांनी मोठं विधान करत अमरावतीत महानगरपालिका निवडणुकीत भाजप स्वतंत्रपणे लढणार असल्याची घोषणा केली. त्या म्हणाल्या की अमरावती महानगरपालिकेवर भाजपचं महापौर बसेल. या प्रसंगी अमरावती भाजप शहर जिल्हाध्यक्षपदी नितीन धांडे यांची नियुक्ती झाली. भाजप कार्यालयात आयोजित पदग्रहण समारंभात नवनीत राणा यांच्यासह पक्षाचे सर्व प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित होते. भाजप कार्यालयात आयोजित पदग्रहण समारंभात नवनीत राणा यांच्यासह पक्षाचे सर्व प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित होते. राणा यांनी कार्यकर्त्यांना एकजुटीने निवडणूक लढवण्याचे आवाहन केले. पक्षाने स्थानिक पातळीवर जोरदार तयारी सुरू केलेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.